या चॅनेलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायला आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
हॅलो.
हॅलो.
बोला.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
dadasaheb pol बोलतोय, अध्यक्ष स्नेहा फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य.
स्नेहा फाउंडेशन. बोला.
आपल्याकडे एक एम्प्लॉय होते बघा, नवनाथ गायकवाड म्हणून.
नवनाथ गायकवाड, बर.
हां, त्यांचं काहीतरी एक महिन्याचं पेमेंट 18,000 काहीतरी आपल्याकडे राहिलेलं आहे.
बर.
काय त्यांची परिस्थिती गंभीर आहे जरा. काय ते लवकरात लवकर मिळालं तर बरं होतील. हां.
देऊया देऊया. हे मार्च एंड होता, त्यामुळं कोणाचीच पेमेंट नाही केली.
होय.
थोडं पैशाचा प्रॉब्लेम होता, त्यांना बोललो मी देऊया, पण खूप दिवस झाले.
काय झालं? हॅलो.
हां, बोला.
मला आईला त्यांच्या पॅरलेस झालेला आहे, म्हणून त्यांना पैशाची अत्यंत गरज आहे.
सांगितलं मला त्यांनी सांगितलं.
आत्ता पैसे दिले तर त्याचा काहीतरी वापर होईल.
त्यांना मी ह्या आठवड्यात 100% देतो.
ऐका ना, हॅलो सर, आत्ता पैसे दिले तर त्याचा वापर व्यवस्थित होईल, त्याचं त्या आजाराचं निदान करण्यासाठी.
ह्या आठवड्यात 100% देतो. नाही नाही, माझा काही प्रॉब्लेम नाही आहे. ह्या आठवड्यात त्यांना 100% पैसे देतो मी. झालं तर उद्या पण देतो, नाहीतर 2 दिवसांनी पण देतो.
चालेल चालेल सर, ओके. करा तेवढं लवकरात लवकर.
ओके. कुठून बोलताय म्हणलं तुम्ही?
इंदापूर, pune.
Indapur, बरं. इंदापूरचे आहेत का ते?
हां, ते इंदापूरचे आहेत, मी पुण्यातून बोलतोय.
बरं, मला वाटलं अकलूजचे आहेत ते.
करा सर तेवढं लवकरात लवकर. हां, Okay, thank you.
हो हो, नक्की. Okay.